ट्विटर आणि ज्यांच्याशिवाय आपल्या जीवनाचं टायर पंक्चर झाल्यासारखं वाटतं ते युट्यूब. ही काही सोशल मीडियाची माध्यमे आहेत. तर नमस्कार, मी कुमारी स्नेहा राहुल डोंगरे, श्री श्री शिवाजी कला कला व वाणिज्य महाविद्यालयाची विद्यार्थिनी. आजच्या या वादविवाद स्पर्धेच्या प्रवासात विषय मांडते आहे की सोशल मीडियाचा अतिरेकी वापर मानवी हितासाठी घातक. सहा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये युरोपियन युनियनने जगातील पहिली वेबसाईट बनवली. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिक्स डिजिट व मायस्केप, तर दोन हजार चार मध्ये फेसबुकची निर्मिती झाली आणि सोशल मीडियाच्या क्रांतीला सुरुवात झाली. एखाद्या प्रतिष्ठित कुटुंबाच्या तरुणीनं स्वतःच्या डोक्यावरती गोळी चालवून घेत स्वतःची आत्महत्या केली ही बातमी सर्वदूर पसरली. प्रकरणाची शहानिशा सुरू झाली तेव्हा सत्यता ही समोर आली की ती तरुणी आपल्या प्रियकरासोबत चॅटिंग करण्यात एवढं आपलं मानसिक स्वास्थ्य हरवून घेत बसली होती की तिच्या हाती असलेले बंदूक आपल्या डोक्यावरती धरून सेल्फी काढण्याच्या नादात तिच्या हातून मोबाईल ऐवजी बंदुकीचं बटन कधी दाबलं गेलं आणि तिच्या मेंदूचा चेंदा कधी झाला हे तिचं तिलाच कळलं. म्हणजे ज्या तरुणाच्या सशक्त हातांनी देशाची सूत्र हाती घ्यायची ते सशक्त हात आज सोशल मीडियात व्यस्त झालेले आहे. ही वास्तुस्थिती आहे. विनोबा भावे असं म्हणतात, भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची असते आणि आणि इतर प्राण्यांच्या तुलनेत भावने हा माणूस हा आपल्या भावनेच्या बळावर आपली प्रतिभा त्या ठिकाणी सिद्ध करत असतो. आणि आपल्या बोटावरचं बोट, परंतु ईस्ट इंडिया परंतु ग्लोबल इनोव्हेशन नावाच्या संस्थेचं सर्वेक्षण असं सांगतं की एकूण साठ टक्के युवक युवक हा आज आपल्या भावना सोशल मीडियावरती व्यक्त करत आहे आणि आपल्या भावना त्या सोशल मीडियावरती व्यक्त करत आहे. म्हणजे एखाद्या प्रियकरानं आपल्या प्रेयसीला घेऊन बागेत जावं, तिचा हात हातात घ्यावा, तिच्या डोळ्यात डोळे घालावे आणि तिला मी तुझी जन्मभर साथ देईन हे वचन द्यावं. या त्यातून त्याने व्यक्त केलेली भावना मला वाटते की व्हॉट्सअपवरती केलेल्या एका I love यूच्या मेसेजमध्ये निर्माण होऊ शकत नाही. म्हणजे सोशल मीडियानं माणसा माणसातलं माणसा माणसातलं अंतर जरी जवळ केलं असलं तरी माणसा माणसात भावनिक दरी निर्माण करण्याचं काम सोशल मीडिया करतं.